नमस्कार बंधू भगिनींनो, घोरणे ही एक सर्वसामान्य परंतु तेवढीच त्रासदायक समस्या आहे. या घोरण्याचा स्वतःच्या प्रकृतीवर परिणाम होतोच, परंतु त्याचबरोबर घरातील इतर व्यक्तींनाही आपल्या या घोरण्याचा त्रास होतो. आपल्या या घोरण्याच्या आवाजामुळे आपल्या घरातील विशेषतः शेजारी झोपणाऱ्या व्यक्तीला खूपच त्रास होतो. काही वेळा सार्वजनिक कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर तिथे झोपण्याची वेळ आली आणि आपण जर घोरलो तर अशा वेळी त्या ठिकाणी आपणाला लोकांच्या टीकेला सामोरे जावे लागते. या घोरण्यामुळे आपल्या शरीराला हवा तेवढा ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही, त्यामुळे शांत झोप लागत नाही. त्यामुळे दुसऱ्या दिवशी आळस, कमजोरी, चिडचिडेपणा असे विकार शरीरामध्ये निर्माण होतात. श्वासनलिकेमध्ये आकुंचन झाल्यामुळे त्यावर बाहेरील हवेचा दाब पडतो आणि त्या ठिकाणी कंपने निर्माण होतात आणि या कंपनामुळे घोरण्याचा आवाज यायला लागतो. हे घोरणे नाहीसे करण्यासाठी या ठिकाणी विविध प्रकारचे दहा उपाय सांगितले आहेत. हे दहा उपाय कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. झोपण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे श्वासनलिकेवर ताण येतो आणि त्यामुळे घोरणे सुरू होते. यासाठी सतत पाठीवर न झोपता डाव्या कुशीवर झोपावे. डाव्या कुशीवर झोपल्याने घोरणे बंद होते. काही वेळा सर्दी पडसे होते आणि कफ वाढतो. या कफामुळे श्वासनलिकेमध्ये अवरोध निर्माण होतो, त्यामुळे घोरणे ही समस्या निर्माण होते. यासाठी एका भांड्यामध्ये गरम पाणी घ्या. त्या पाण्यामध्ये दोन ते तीन थेंब निलगिरीचे तेल टाका. यामुळे श्वासनलिका मोकळी होते व त्यामध्ये शिथिलता प्राप्त होते आणि यामुळे घोरणे बंद होते. एक ग्लास कोमट पाणी घ्या. या पाण्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मध मिसळा. चांगले ढवळून घ्या आणि हे तयार झालेले औषध झोपण्यापूर्वी अर्धा तास प्या. यामुळे श्वासनलिकेचे आकुंचन नाहीसे होते व शिथिलता प्राप्त होते आणि त्यामुळे घोरणे बंद होते.
शरीराचे वजन वाढल्यानंतरही घोरणे सुरू होते. मानेवर व गळ्यावर जी चरबी साठते त्या चरबीचा या श्वासनलिकेवर ताण येतो आणि त्यामुळेही घोरणे सुरू होते. हे घोरणे नाहीसे करण्यासाठी वजन कमी करणे गरजेचे आहे. यासाठी नियमितपणे योग व प्राणायाम करावा, बाहेर फिरायला जावे, व्यायाम करावा. एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळा, त्याचबरोबर त्यामध्ये एक चमचा मध मिसळा. हे मिश्रण एकजीव करा आणि सकाळी उभा राहून पिया. असे काही दिवस केल्याने आपले शरीराचे वजन कमी होते व श्वासनलिकेवरील ताण कमी होऊन घोरणे हळूहळू नाहीसे होते. थंड पदार्थ, फ्रीज मधील पदार्थ, थंड पाणी, त्याचप्रमाणे मद्यपान करत असताना त्यामध्ये टाकलेला बर्फ अशा विविध कारणामुळे कफाची वाढ होते आणि कफाची वाढ झाल्यानंतर आपल्या श्वासनलिकेमध्ये अवरोध निर्माण होतो. यामुळेही घोरण्याची समस्या निर्माण होते. यासाठी मद्यपान बंद करावे, त्याचबरोबर एक औषध तयार करावे. गावरान गाईचे पन्नास मिली तूप घ्या. या तुपामध्ये दहा ते वीस रान तुळशी पाने तळून घ्या आणि हे तूप गाळून घ्या. या तुपामध्ये अर्धा ते एक ग्रॅम भीमसेन कापूर मिसळा आणि हे चांगले ढवळा. सकाळी व रात्री दोन दोन थेंब हे तूप नाकामध्ये सोडा. यामुळे श्वासनलिकेतील अवरोध कमी होतो आणि हळूहळू घोरणे बंद होते. लसणाच्या तीन ते चार पाकळ्या घ्या. या पाकळ्या मोहरीच्या तेलात तळून घ्या आणि या तयार झालेल्या तेलाने छाती चोळावी. असे केल्याने श्वासनलिकेतील अवरोध कमी होतो आणि घोरणे बंद होते. पंख्याखाली किंवा एसी खाली झोपल्याने पंख्याची किंवा एसीची हवा डायरेक्ट श्वासनलिकेत शिरते आणि त्या ठिकाणी श्वासनलिका कोरडी होते आणि श्वासनलिका कोरडी झाल्यामुळे ती आकुंचन पावते आणि त्यामुळे घोरण्याची समस्या निर्माण होते. यासाठी पंख्याची किंवा एसीची हवा डायरेक्ट नाकात जाणार नाही याची काळजी घ्यावी.
घोरणे बंद होण्यासाठी नियमितपणे योग व प्राणायाम करावा. प्राणायामामधील भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम या क्रिया कराव्यात. यामुळे कफ कमी होतो आणि श्वासनलिकेतील अवरोध नाहीसा होतो आणि हळूहळू घोरणे बंद होते. शरीरामध्ये पाण्याचे प्रमाण कमी झाल्यावरही घोरणे चालू होते. यासाठी दिवसभरात भरपूर पाणी प्या. त्याचप्रमाणे झोपण्याच्या अगोदर कोमट पाणी प्या. असे काही दिवस केल्याने घोरणे हे हळूहळू नाहीसे होते. एक ग्लास कोमट पाणी घ्या. या पाण्यामध्ये एक चमचा मीठ मिसळा आणि हे मिश्रण चांगले ढवळून घ्या आणि या मिश्रणाने गुळण्या करा. या पाण्याने गुळण्या केल्यामुळे श्वासनलिकेमध्ये शिथिलता प्राप्त होते आणि आकुंचन नाहीसे होते आणि त्यामुळे घोरणे बंद होते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे येणारे पुढील व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.